माझे नाव अनुष्का बालाजी भोसले, इयत्ता आठवी अ. पहिल्याच्या काळी माणूस जसा जसा प्रगती करू लागला तसे तसं माणसाला अन्न साठवण्यासाठी व अन्न शिजवण्यासाठी भांड्याची गरज भासू लागली. त्यामुळे माणसाने शेतातल्या मातीपासून आपल्या उपयोगासाठी भांडे बनवण्यास सुरुवात केली आणि बदलत्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळामुळे ॲल्युमि ॲल्युमिनियम, स्टील या भांड्यांचा उपयोग होऊ लागला. त्यामुळे त्या भांड्यांचे मानवी जीवनावर विशिष्ट वाईट परिणाम होऊ लागले. मातीच्या भांड्यांचा उपयोग असा की त्याचे ते एक तर मानवी शरीरावर वाईट परिणामही होत नाही आणि त्यामध्ये प्रत्येक अन्न जास्त दिवस टिकवून ठेवता येतं. आता थंड पाणी करण्यासाठी फ्रीज निघाली आहे, पण पहिल्याच्या काळी मात मातीमध मातीमधल्या माठातील पाणी पिण्यात वेगळीच चव होती आणि हाच मातीच्या भांड्यांचा उपयोग आहे. आता आपणही आपली संस्कृती, आपल्या पिढ्या जशा जशा पुढे चालल्यात, आपण हे विसरत चाललोय की आपली मागची संस्कृती काय. हे हेच आहे मातीच्या भांड्यांचा उपयोग. धन्यवाद.